सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज सांगली न्यूज नेटवर्क रमाई आंबेडकर उद्यान निर्मितीचं काम चळवळीसाठी दीपस्तंभासारखे रामदास आठवले सांगली शहरातील राजश्री शाहू कॉलनी भीमनगर इथं माता रमाई आंबेडकर उद्यान निर्मितीचं काम प्रगतीपथावर असून केंद्रीय मंत्री माननीय नामदार रामदास आठवले यांनी रविवारी या उद्यानास भेट देऊन पाहणी केली रमाई आंबेडकर उद्यान देखभाल व संरक्षण समितीच्या आठवले यांच्या फटाक्यांच्या आतशबाजीत स्वागत करण्यात आले अध्यक्ष आशाताई साबळे आशिष उर्फा मनोज गाडे सचिन ऐवळे अरुण आठवले गणपती चौडीकर अप्पासाहेब मामा साबळे शिवाजी वाघमारे शहाजीराव मोरे शंकर कांबळे अजय उबाळे रमेश सावंत मिलिंद गाडे गजानन गस्ते अविनाश कांबळे किशोर होवाळ प्रफुल्ल ठोकळे अशोक ठोकळे हनुमान साबळे विनोद उर्फ पिंटू साबळे प्रभाकर कांबळे प्रमोद कांबळे आदींनी कार्यक्रमाचं उत्कृष्ट नियोजन केले मनपाचे शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण यांनी कामाची माहिती दिली या कार्यक्रमास जगन्नाथ ठोकळे संजय कांबळे राजेंद्र खरात अरविंद कांबळे माजी नगरसेवक बिरेंद्र थोरात श्वेत पद्म कांबळे छायाताई सरवदे यांच्यासह सुरेश बारसिंग अण्णा वायदंडे परशुराम वाडेकर पुणे उत्तमराव कांबळे कोल्हापूर अशोकराव गायकवाड सातारा जितेंद्र बनसोडे सुनील सर्वगौ सी बी चौधरी नितीन साबळे प्राध्यापक अशोक भटकर महेंद्र करुणा सागर सुजित काटे रवींद्र सदामते अर्जुन मजले यशरण खांबे ऋषिकेश बनसोडे महावीर माने भीमरत्न कांबळे प्रणित चंदन शिवे प्रज्ञावंत सौरभ जगधणे गजानन कांबळे गणेश लोंढे अक्षय बनसोडे मिलिंदा कांबळे मचिंद्र माने यांच्याबरोबरच अनेक मान्यवर कार्यकर्ते नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते या ठिकाणी सुरू असलेलं काम हे भारावून टाकणारे असून चळवळीतील कार्यकर्त्यांना समतेची दिशा दर्शवण्यासाठी दीपस्तंभासारखे असल्याचं प्रतिपादन यावेळी मंत्री आठवले यांनी केले रिपब्लिकन पक्षाचे प्रदेश सचिव तथा माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे व त्यांचे सहकारी हे सदरच्या कामाप्रती सातत्यपूर्ण पाठपुरावा ठेवून सदरचे काम पूर्णत्वास नेण्यासाठी प्रयत्न करत आहेत त्यांना शुभेच्छा असून कामाला ज्या पद्धतीने सहकार्य केलंय असेच सहकार्य आगामी काळात देखील राहणार असून अंतर्गत कामासाठी रुपये तीस लाखांचा निधी खासदार फंडातून मंजूर करण्यात येत असून उर्वरित कामासाठी निधीची कमतरता भासणार नाही असा विश्वास कार्यकर्त्यांना दिला दीपाली गुरसाळे यांचा सत्कार केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते आंतरराष्ट्रीय वेटलिफ्टर व महाराष्ट्र शासनाच्या छत्रपती पुरस्कार प्राप्त कुमारी दीपाली दत्तात्रय गुरसाळे यांचा सत्कार यावेळी करण्यात आला यावेळी रवींद्र तंगडी राहुल तंगडी तसेच सिद्धार्थ गोरसाळे उपस्थित होते जगन्नाथ ठोकळे यांच्यासह कार्यकर्त्यांना आगामी काळात ताकद देणार रिपब्लिकन पक्षाचे प्रदेश कार्यकारिणीचे सचिव व माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांच्या कामाची दखल घेत आगामी काळात त्यांना मोठ्या प्रमाणावर ताकद देणार असल्याचं ही यावेळी नामदार आठवले यांनी कार्यकर्त्यांसमोर जाहीर केले मुख्य संपादक डॉ श्रीकांत भोसले आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र